खोडद येथील GMRT प्रकल्पामध्ये GMRTचे केंद्र संचालक डॉक्टर यशवंत गुप्ता, वरिष्ठ वित्त अधिकारी डॉक्टर जे. के. सोळंकी, प्रशासकीय अधिकारी अभिजित जोंधळे यांच्या उपस्थितीत खोडद ग्रामस्थांच्या शिष्टमंडळानं विविध मागण्यांचं निवेदन सादर केलंय, ज्यामध्ये प्रामुख्यानं कंत्राटी कामगारांचे प्रश्न, रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी विज्ञान तंत्रज्ञान आणि नैसर्गिक शेती पार्क आणि तालुक्यातील कॅन्सर यांसारख्या आजारांवर उपाययोजना म्हणून कॅन्सर डिटेक्शन सेंटर यांसह इतर मागण्यांबद्दल ग्रामस्थांबरोबर सकारात्मक चर्चा झाली आहे. यावेळी खोडद ग्रामस्थांच्या वतीनं प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड, संतोष काळे, इंद्रभान गायकवाड, बाळासाहेब शिंदे, बबुशेठ एरंडे, संतोष कुचिक यांनी चर्चेमध्ये सहभाग घेतला. यावेळी बोलताना ग्रामस्थ म्हणाले, Tata Institute of Fundamental Research he GMRT प्रकल्पाची मातृसंस्था आहे. देशामध्ये टाटा ग्रुपतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. GMRT प्रकल्पासाठी खोडद आणि जुन्नर तालुक्याचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. जुन्नर तालुक्यात दिवसेंदिवस कॅन्सर आणि कॅन्सर सदृश रुग्णांचं प्रमाण वाढत आहे, हे खेदानं नमूद करावंसं वाटतं. मुंबईमध्ये टाटा हॉस्पिटल हे कॅन्सरवर उपचार करणारे एक महत्त्वाचं रुग्णालय आहे. GMRTच्या पुढाकारानं टाटा ग्रुपमधील CSR फंडातून जुन्नर तालुक्यात कॅन्सरवर प्राथमिक तपासण्या आणि प्राथमिक निदान करण्यासाठी आवश्यक सोयीसुविधांसाठी सोयीसुविधांनी युक्त असे कॅन्सरचे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू केल्यास त्याचा परिसरातील रुग्णांना चांगला फायदा होईल. पुढील उपचार लवकर करता येईल. खोडद स्थित GMRT प्रकल्पामुळे परिसरामध्ये रोजगाराच्या संधींना प्रचंड मर्यादा आलेल्या आहे. यामुळे तरुण पिढीवर बेरोजगारीचं संकट कोसळलंय. GMRT शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान प्रसारासाठी दरवर्षी विज्ञान दिन राज्य पातळीवरील प्रदर्शन आयोजित करत असते. याच उद्देशाला समोर ठेवून कायमस्वरूपी विज्ञान तंत्रज्ञान आणि नैसर्गिक शेती पार्क उभारणीबाबत पुढाकार घेणं आवश्यक आहे. जुन्नर तालुका हा महाराष्ट्र शासनाकडून 2018मध्ये विशेष बाब म्हणून पर्यटन तालुका जाहीर करण्यात आला. मौजे खोडद, तालुका जुन्नर येथे उपसंचालक पुनर्वसन जमीन पुणे यांच्या नावे GMRT प्रकल्पालगत असलेली पडीक जमीन आहे. या जमिनीवर जुन्नर तालुका नियोजित विकास आराखडा बनवताना विज्ञान तंत्रज्ञान आणि नैसर्गिक शेती पार्क प्रस्तावित करून यामध्ये GMRT प्रकल्पाने सायन्स पार्क विकसित करून पर्यटन वृद्धी होऊन केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी नैसर्गिक शेती प्रचार आणि प्रसिद्धी करण्यासाठी मदत मिळेल. याबरोबर GMRTमध्ये कंत्राटी कामगारांच्या प्रश्नाबाबत सकारात्मक पाऊल उचलण्याचंही आश्वासन प्रशासनानं ग्रामस्थांना दिले. हे दोन्हीही प्रकल्प दीर्घकालीन विकासासाठी आवश्यक असल्याचं आणि त्यासाठी आवश्यक तो पाठपुरावा करण्याचं आश्वासन GMRT प्रशासनाच्या वतीनं जे. के. सोलंकी यांनी दिले, तर ग्रामस्थांच्या वतीनं संतोष काळे यांनी आभार मानले. ग्रामस्थ आणि खोडद दुर्बीण प्रकल्पाचे अधिकारी यांच्यात नेमकं काय ठरलं, पहा सविस्तर.
Documentary film.
हो, पूर्ण राऊंड घ्यायला सांगितलं.
हो.
सर.
काढता काढता.
साजरा केला जातो. 28 फेब्रुवारी.